नमस्कार. कनकधारा या Shankaracharya आंनी रचलेल्या स्तोत्राच्या दहाव्या श्लोकाचं पठण आज आपण करणार आहोत. या श्लोकाचं वैशिष्ट्य असं की मार्कंडेय पुराण आणि देवी पुराण यामध्ये जगातल्या हिरवाईचं रक्षण करणाऱ्या आणि आठही हातामध्ये वृक्ष वनस्पती धारण करणाऱ्या दुर्गेच्या शाकंबरी या रूपाच्या कथा खूप आलेल्या आहेत. आणि या शाकंबरी देवीचा उल्लेख या दहाव्या श्लोकामध्ये आपल्याला दिसतो. याचा साधारण अर्थ असा आहे की उत्पत्ती, स्थिती आणि लय यांच्या खेळामध्ये ब्रह्मदेवाची पत्नी सरस्वती, विष्णूची पत्नी दुर्गा आणि शंकरांची पत्नी पार्वती या रूपामध्ये स्थिर राहून जगाला स्थिर ठेवणाऱ्या अशा गुरु स्त्रीला माझा नमस्कार असो, असं या श्लोकात म्हटलंय. श्लोक असा आहे. गीर्देवतेति गरुडध्वज सुंदरीति शाकंभरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थिति प्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै. आता पहिल्या ओळीचा पहिला पाद म्हणूया. गीर्देवतेति गरुडध्वज सुंदरीति, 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 शाकंभरीति शशिशेखर वल्लभेति, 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 गीर्देवतेति गरुडध्वज सुंदरीति शाकंभरीति शशिशेखर वल्लभेति, गीर्देवतेति गरुडध्वज सुंदरीति शाकंभरीति शशिशेखर वल्लभेति, गीर्देवतेति गरुडध्वज सुंदरीति शाकंभरीति शशिशेखर वल्लभेति, सृष्टिस्थिति प्रलयकेलिषु संस्थितायै, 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 तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै, तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै, तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै। सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै। सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै। सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै। संपूर्ण श्लोक असा होईल. गीर्देवतेति गरुडध्वज सुंदरीति शाकंभरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यैः. आज आपण दहा श्लोक या स्तोत्राचे पूर्ण केले आहेत आणि अशा पद्धतीनं आपण रोज एक श्लोक म्हणत दिवाळीपूर्वी हे स्तोत्र पूर्ण करणार आहोत. त्यानंतर आपण लक्ष्मीपूजनाला आपापल्या घरी हे स्तोत्र लक्ष्मीपूजनाच्या वेळी नक्की म्हणू शकू. आजचा भाग इथे थांबूया. श्री महालक्ष्मी नमः.